I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. पुणे शहर मध्यवर्ती कार्यालय उद्घाटन समारंभ. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. वंचित बहुजन आघाडी पुणे शहर, महिला आघाडी, युवा आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व सम्यक विद्यार्थी आंदोलन पुणे शहर, सर्व शहर पदाधिकारी, विधानसभा मतदारसंघ व प्रभाग समिती यांस कळवण्यात येते की शनिवार अकरा जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता, स्थळ वंचित बहुजन आघाडी पुणे शहर मध्यवर्ती कार्यालय, K E M hospital gate number तीनच्या समोर, रास्ता पेठ, पुणे एक्केचाळीस दहा अकरा. प्रमुख उद्घाटक वंचिताचे कैवारी आदरणीय माननीय खासदार प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. आयोजक ॲडव्होकेट अरविंद तायडे, अध्यक्ष, पुणे शहर. निमंत्रक वंचित बहुजन आघाडी पुणे शहर, वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर, वंचित बहुजन युवा आघाडी पुणे शहर, वंचित बहुजन माथाडी कामगार व ट्रान्सपोर्ट आघाडी पुणे शहर, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सम्यक विद्यार्थी आंदोलन पुणे शहर. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रसिद्धी प्रमुख, पुणे शहर, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.